आज रविवार म्हणल्यावरती काहीतरी झणझणीत व चमचमीत खायला झालंच पाहिजे. आज होती मुलांना सुट्टी व मुलाला खूप माझ्या पोहे आवडतात विश्वजितला, म्हणून मी आज पोहे करण्यासाठी घेतले. त्यासाठी कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो असे सर्व कट करून घेतले. इकडे पोहेही स्वच्छ करून घेतले. पोहे चाळणीने चाळून घ्यायचे म्हणजे त्याची सर्व घाण निघून जाते. नंतर मी पोहे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. चाळणीतच पोहे भिजवायचे, कारण की जास्त झालेले पाणी चाळणीतनं खाली गळून जाते, म्हणून कधी पण चाळणीतच पोहे भिजायला घालायचे. अशा प्रकारे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून मी पोहे 5 मिनिट भिजत ठेवले. माझ्या मुलाला विश्वजितला खूप पोहे आवडतात. तो कायम म्हणतो मला पोह्याचाच नाश्ता करीत जा. त्याला बिस्किट, खारी असले पदार्थ अजिबात आवडत नाहीत. नंतर मी पोहे फोडणीसाठी टाकायला सुरुवात केली. तेल टाकले, त्याच्यामध्ये खूप सारा असा कढीपत्ता टाकला व कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला. आमच्या झाडाचाच आहे कढीपत्ता, खूप फ्रेश कढीपत्ता आहे. मग त्यातच हिरव्या मिरच्या तळण्यासाठी घातल्या. हिरव्या मिरच्यांनी पोह्याला जरा वेगळीच चव लागते, म्हणून हिरवी मिरची जास्त प्रमाणात घेतली, जास्त तिखटही नव्हते म्हणून. नंतर त्यातच कांदा घातला. मी सर्व जिन्सा एकदाच घालते, त्याच्यामुळे सगळ्या कांद्याला त्याला मिरचीची व कढीपत्त्याची चव उतरते. अशा प्रकारे कढीपत्ता व हिरवी मिरची थोडीशी तळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घातला. कांद्या पोह्याला कांद्याचे प्रमाण जास्तच ठेवायचे, म्हणजे पोह्यांना कांदे पोह्याची चव येते. नंतर त्याच्यात शेंगदाणे घातले. कांदा तळताना शेंगदाणे घालायचे, म्हणजे सर्व प्रक्रिया एकाच वेळेस चालू राहते. म्हणून मी शेंगदाणे, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरी मोहरी असे सर्व एकत्रच घालून घेतले. नंतर थोडेसे अजून तेल घालून घेतले.
नंतर त्याच्यात टोमॅटो घातला. आमच्या सासूबाईंना टोमॅटो आवडत नाही, पण त्या बाहेर गावी गेल्यामुळे मी आज पोह्यामध्ये टोमॅटो घातला. मुलाला व मिस्टरांना पोह्यामध्ये टोमॅटो आवडतो. नंतर थोडेसे साखर घातली. साखरेने पोह्याला खूप छान चव येते. कधी पण तेलामध्ये थोडी साखर घालीत जा, त्याच्यामुळे पोहे खूप छान लागतात, असे वेगळेच चव लागते पोह्यांना. नंतर हळद घालून घेतली व थोडेसे 5 मिनिट परतून घेतले सर्व. परतून झाल्यानंतर पोहे थोडे सुट्टे करून घेतले. चाळणीत भिजायला घातल्यामुळे पोहे असे सुट्टे होतात. त्याच्यामुळे कधी पण पोहे भिजवताना चाळणीतच भिजवायचे. ताटामध्ये भिजवले की त्याचं एक्स्ट्रा पाणी पोह्यातच मुरते व पोहे चिखलासारखे चिवट होतात. म्हणून पोहे कधी पण चाळणीतच भिजवायचे. अशा प्रकारे माझा पोह्याचा आजचा नाश्ता तयार झाला आहे. कसा वाटतो माझा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चवीनुसार मीठ व खूप सारी कोथिंबीर घालून पोहे परतून घेतले. अशा प्रकारे माझे पोहे तयार झाले आहे. अशा प्रकारे मुलाला व मिस्टरांना पोहे खाण्यासाठी दिले व आम्ही सर्वांनी मस्तपैकी पोहे रविवारच्या सुट्टीचे एन्जॉय केले.